नमस्कार मित्रांनो, Job and yojana update चॅनलवर तुमचं स्वागत आहे. प्लीज आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त विकास महामंडळतर्फे आलेल्या विविध योजना माध्यमातून आपण आता ई रिक्षा योजना बघूया. या योजनेचा आपल्याला खूप सारे कमेंट येत आहे की त्यांचं फॉर्म चुकून गेलेला आहे. आता आपण पुढील माहिती घेऊ, त्यानंतर चुकून गेलेला फॉर्मचं काय करायचं हे पुढीलप्रमाणे तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे. तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, रेड स्क्रॉलमध्ये एक लाईन जात आहे. ती लाईन आहे की आपली योजनेची वेबसाईट ही बंद झालेली आहे, म्हणजे आता नवीन नोंदणी करता येणार नाही. नोंदणी करा किंवा अर्ज मागे घ्या. ज्या लोकांना अर्ज मागे घ्यायचा असेल ते आता अर्ज मागे घेऊ शकता. लाभार्थी यादी पाहू शकता तुम्ही मागच्या वर्षीची. मित्रांनो, तुमचा फॉर्म चुकून गेला असेल, मागच्या वर्षी खूप साऱ्या लोकांचे फॉर्म चुकून गेले होते. त्यानंतर बघू शकता त्यांची प्रक्रिया पडताळणी प्रलंबित झाली किंवा अर्ज नाकारण्यात आला होता. त्या पद्धतीने आणि त्यानंतर अर्ज पुढच्या वर्षी पाठवण्यात येतो. त्यासाठी तुम्हाला परत परत अर्ज करता येत नाही. मित्रांनो, तुम्ही आता याचा सॉल्व कसा करायचा, तर तुम्ही वेबसाईटवर दिलेल्या आपल्या या वेबसाईटवर दिलेल्या या ब्लू कॉर्नरवर बघू शकता. इथे टच केल्यानंतर तुम्हाला संपर्क येतो. आता त्या संपर्कावर मोबाईल नंबर, ईमेल किंवा जीमेल असतं. त्यानंतर तुम्ही नोंदणी करा पोर्टलवर आल्यानंतर बघू शकता नोंदणी पोर्टल बंद झालं आहे. दिव्यांग व्यक्ती स्वावलंबी होण्याच्या दृष्टीने हरित ऊर्जेवर चालणाऱ्या पर्यावरण फिरत्या वाहनाचे दुकान तुम्हाला देण्यात येते. या योजनेचा टप्पा 2023-24मध्ये पहिला होता, आता 24-25मध्ये दुसरा आहे. तुम्ही बघू शकता प्रथम प्राधान्य हा 100% अपंगांना जास्त दिला जातो. 798 सॉरी 797 दिव्यांग लाभार्थ्यांना सादर योजनेचा लाभ देण्यात आला होता. पात्रता निकष पूर्ण व कागदपत्रे सर्व व्यवस्थित असेल तरच तुम्हाला याचा लाभ मिळतो, अन्यथा याचा लाभ मिळत नाही. तुम्हाला याच्यामधून निष्कासित केलं जातं. म्हणून मित्रांनो, फॉर्म चुकला असेल तर लवकरात लवकर इथे संपर्क करा व ईमेलवर तुमची समस्या लिहा. त्यानंतर तुम्हाला व्हेरिफिकेशनला डॉक्युमेंटसाठी बोलवण्यात येतं. त्यानंतर तुमचं व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुमचा फॉर्म सबमिट आणि ग्राह्य धरला जातं. म्हणून मित्रांनो, तुम्ही इथे कॉन्टॅक्टवर किंवा ईमेलद्वारा त्यांना आपली समस्या मांडू शकता. त्या समस्या व्यवस्थितपणे तुम्ही लिहून घ्या किंवा कॉलवर व्यवस्थित त्यांना सांगावं. तुमचा फॉर्म भरलेला नंबर त्यांना द्यावा लागतो. ते दिल्यानंतर तुमची समस्याचं निराकरण ते करतात. अशाच माहितीसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.